नमस्कार. आज उभ्या महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या मनातला आनंदाचा दिवस, थोडक्यात दिवाळी म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, कारण उभ्या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला आज उत्कंठा लागली आहे की मराठी माणसासाठी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे हे एकाच मंचावरती आज दिसणार आहे. 18 ते 20 वर्षाच्या कालावधीनंतरनं आज दोन्ही बंधू एकत्र येत आहेत आणि ही सगळ्यांसाठीच आनंदाची बाब आहे. मला वाटते की विशेषतः मी तर स्वतः शिवसेनेमध्ये 2006च्या अगोदर काम केले, त्याच्यानंतर आता मनसेमध्ये आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा शिवसेनेमध्ये. म्हणजे माझा राजकीय सुरुवातच माझी मुळात शिवसेना शाखा प्रमुख म्हणून झालेली आहे आणि मी 2006च्या नंतर नगरसेवक 2007ला आलो, परंतु 6 पूर्वी माझा कनेक्टिंग कधी मुंबईशी एवढा नव्हता. मी आपला स्थानिक या लेवलला पुणे इथंच काम करायचो. त्यामुळे मी तर माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या राजकीय आयुष्यात कधीच उद्धव साहेब आणि राजसाहेब यांना एका मंचावरती पाहिलेलं नाही आहे आणि माझ्या आयुष्यातील हा पहिलाच क्षण आहे की जो मला सुद्धा माझ्या डोळ्यांनी टिपायचा आहे की ज्यावेळेस उद्धव साहेब आणि राजसाहेब दोन्ही एकाच स्टेजवरती एकत्र असतील आणि तो क्षण पाहण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक, मनसैनिक आतुरलेले आहेत. मी आत्ता एक अनुभव घेतला की आता मी बऱ्याच रात्री मला उशीर झाला, खूप मोठा प्रवास करून आम्ही रात्री आलोय आणि आत्ता प्रत्येकाला ज्याला ज्याला फोन करून विचारतोय तो म्हणतो बाणेरपर्यंत पोहोचलोय, एक्सप्रेसला पोहोचलोय, पहिल्या टोल नाक्यावरती आहे, नाका क्रॉस करतोय. म्हणजे प्रत्येकाला कोण कोणासाठी आजच्या दिवशी थांबायला तयार नाहीये. प्रत्येकाचा लक्ष तिकडे वरळी डोमकडे लागलंय. प्रत्येक जण वरळी डोमच्या दिशेने आज जाताना दिसतोय. मला वाटतं की आम्ही पहिल्यांदाच असा क्षण आहे की ज्या ठिकाणी म्हटलं गेले असे कुठला झेंडा नसेल. आम्ही पहिल्यांदाच आज मुंबईच्या दिशेने जात असताना आमच्या गाड्यांना कुठला झेंडा नाहीये आणि हा झेंडा आज जो राजसाहेब बोलले की कुठला झेंडा न घेता मराठीचा अजेंडा आपण राबवायचा आहे आणि त्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक आज मुंबईच्या दिशेने चाललोय. जशी अवघ्या महाराष्ट्राला नव्हे तर संपूर्ण देशाला आजच्या त्या क्षणाची प्रतीक्षा आहे, तशी आम्हाला सुद्धा आहे की आम्हाला सुद्धा आमच्या डोळ्यांनी आज राजसाहेब आणि उद्धव साहेब एकाच मंचावरती पाहिजेत. त्याच्याकरता आम्ही मुंबईच्या दिशेने निघालो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.